राज्यसेवा 2024साठी स्टडी प्लॅन करत आहोत आणि आपली एक्झाम आहे 1 डिसेंबरला. तर 1 डिसेंबरपर्यंत आपल्या चार रिव्हिजन झाल्या पाहिजेत. चार रिव्हिजनसाठी आपल्याकडं दिवस किती आहेत? सप्टेंबर तर आपण सोडून द्यायचं आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबर मिळून आपल्याकडं समजा जवळपास 60 दिवसच पकडायचे, बाकीचे हे सोडून द्यायचे, कारण हे दिवस असेच निघून जातात. त्यामुळे 60 दिवसामध्ये आपल्याला चार वेळेस रिव्हिजन करायची. चार वेळेस रिव्हिजन फर्स्ट रिव्हिजन आपली ही 30 डेजची असणार आहे, सेकंड रिव्हिजन ही आपली 15 डेजची असणार आहे आणि थर्ड रिव्हिजन ही 7 days and fourth revision is 7 days असं आपण करणार आहे. तर 30 दिवसांमध्ये आपल्याला फर्स्ट रिव्हिजनमध्ये काय करायचं आहे की सिलेबस गो थ्रू करायचा आपल्याला पूर्ण MPSCचा जो राज्यसेवेचा प्रीचा सिलेबस आहे तो गो थ्रू करायचा, पूर्ण कंप्लीट झाला पाहिजे. आणि त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपण हाय स्कोरिंग टॉपिक करायचे, हाय स्कोरिंग टॉपिक आणि high scoring subject, okay. त्यानंतर हाय स्कोरिंग सब्जेक्ट कोणते कोणते आहेत? तर प्रत्येकासाठी हाय स्कोरिंग सब्जेक्ट हे वेगवेगळे असतात. कारण की आता समजा माझा हाय स्कोरिंग टॉपिक सब्जेक्ट आहे जिओग्राफी, पॉलिटी, हे माझे हाय स्कोरिंग सब्जेक्ट आहेत. तर त्यामध्ये मी 15पैकी 14 किंवा 13 असे घेऊ शकते. त्यामुळं ह्यांना मी एकदम परफेक्ट करून ठेवणार अगोदर. फर्स्ट प्रायोरिटी माझी काय असणार आहे तर जिओग्राफी आणि पॉलिटी हे आपण कंप्लीट करून घ्यायचं. त्यानंतर मीडियम स्कोरिंग सब्जेक्ट. मीडियम स्कोरिंगमध्ये काय असतं? आता फर्स्ट माझे हे जिओग्राफी आणि पॉलिटी आहे फर्स्ट प्रायोरिटी आणि हाय स्कोरिंग सब्जेक्ट माझ्यासाठी. जर तुमच्यासाठी असेल इकॉनॉमिक्स किंवा सायन्स वगैरे तर तुम्ही ते फर्स्ट प्रेफरन्स त्याला देऊ शकता. ओके. त्यानंतर मीडियम स्कोरिंग टॉपिक माझ्यासाठी आहेत इकॉनॉमिक्स आणि हिस्ट्री. सो सेकंड टाईम मी त्यांच्यासाठी सेकंड प्रेफरन्स देणार. ओके. त्यानंतर आणि ह्याच्यामध्ये पण आपल्याला काय करायचं आहे की जिओग्राफी या सब्जेक्टमधलं आपल्याला सगळ्यात जास्त हायेस्ट स्कोरिंग जे टॉपिक आहेत की जिओग्राफीमध्ये पण कोणत्याही सब्जेक्टमध्ये आपल्याला कोणते हाय स्कोरिंग टॉपिक्स आहेत हे आपल्याला PYQमधून कळून जातात. त्यामुळे डेली डेली PYQ हे सॉल्व करायचे. 2 आवर, एक तास सकाळी आणि 1 आवर सकाळी आणि 1 आवर इन इव्हनिंग, म्हणजे संध्याकाळी आणि एक तास संध्याकाळी आणि एक तास सकाळी मॉर्निंगला आपण PYQ हे आपल्या नजरेखालून घालणं खूप गरजेचं आहे. त्यामधून आपल्याला कळतं की आपल्याला कोणत्या टॉपिकवर क्वेश्चन विचारले जाणार आहे, कोणते टॉपिक आपण करायला पाहिजेत आणि कोणते सोडून द्यायला पाहिजे. कोणत्या करण्यापेक्षा कोणते सोडावं हे जास्त आपल्यासाठी महत्त्वाचं असतं. आणि आपल्याकडे दिवस कमी आहे, त्यामुळे आपल्याला पटापट तयारी करायची आहे. आणि आपला फक्त एकच हेतू आहे की आपली प्री क्वालिफाय झाली पाहिजे, कारण प्रीचे मार्क्स आपल्याला काही सिलेक्शन करून देणार नाही, आपल्याला फक्त प्री क्वालिफाय करायची. ओके, त्यानंतर हे झालं. आणि डेली मला तर असं वाटतं की डेली करंट अफेअर जर केलं नाही तर दिवसभर अभ्यास केला असं वाटतच नाही. त्यामुळं करंट अफेअरला 2 तास द्यायचे, हे तुमच्या ह्याच्यानुसार द्या. पण मला तरी वाटतं की संध्याकाळी जेव्हा झोपेचा टाईम असतो त्यावेळेस जर आपण करंट अफेअर केलं तर चांगलं असेल, कारण करंट अफेअर वाचताना मला तर झोप येत नाही. आणि हा एक इंटरेस्टिंग टॉपिक आहे करंट अफेअर, की काय चालू आहे काय नाही हे आपल्याला इंटरेस्ट होतो वाचण्यामध्ये. त्यामुळं करंट अफेअर हे शक्यतो 10च्या नंतर, 10 PMच्या नंतर 12पर्यंत वगैरे तुम्ही हे करू शकता. ओके, त्याच्यानंतर आपण जिओग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स, हिस्ट्री आणि लो स्कोरिंग सब्जेक्ट समजा आता जर सायन्स असेल, सायन्समध्ये कमी मार्क्स येत आहे वगैरे, सायन्स, इन्व्हायरमेंट हे जे टॉपिक्स आहे, तर तुम्ही हे 30 डेजमध्ये हे पूर्ण सिलेबस कंप्लीट झाल्यानंतर जेवढे दिवस जर तुमच्याकडे उरले तर त्याच्यामध्ये तुम्ही हे कवर करा. आणि सायन्स आणि इन्व्हायरमेंटमध्ये पण याचे PYQ बघा आणि PYQ नंतर त्याच्यामध्ये जे स्कोरिंग टॉपिक आहेत, समजा हायेस्ट स्कोरिंग टॉपिक झाले सायन्समध्ये फिजिक्स आणि बायोबॉटनी झालं, तर ह्याच्यामध्ये हे करून घ्या. PYQमधनं समजेल तुम्हाला की कोणते टॉपिक करायचे कोणते नाही ते. तर मग सायन्समधून हे टॉपिक करून घ्यायचे. आणि इन्व्हायरमेंटचे तर मला तरी वाटतं PYQ solve करा. जेवढे PYQ solve केले तेवढे त्याच्यामधूनच आपल्याला क्लिअर होऊन जातं. इन्व्हायरमेंटसाठी दुसरं कोणतं पुस्तक वाचण्याची गरज नाही असं तरी मला वाटतं. त्यानंतर फर्स्ट 30 डेजमध्ये हे सगळं पूर्ण ऑल सिलेबस कवर करायचा. ओके, त्याच्यानंतर आणि ह्या 15 दिवसामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर फक्त आपल्याला जे टॉपिक्स किंवा ज्या गोष्टी आपल्या लक्षात राहत नाही की आपण जे विसरून जातो किंवा इम्पॉर्टंट गोष्टी आहे पण आपण आपल्या लक्षात राहत नाही, तर आपण काय करायचं आहे, असे शॉर्ट स्टिकी नोट्स भेटतात त्याच्यावरती समजा आता माझ्या लक्षात नाही राहिलं तर मी अशा छोट्या छोट्या नोट्स काढून आणि ते चिपकून द्यायच्या भिंतीला वगैरे. नाहीतर मग एक छोट्या पेजवर अशा पेजवरती तुम्ही शॉर्ट नोट्स काढू शकता जे तुमच्या लक्षात राहत नाही वगैरे. आणि त्या एकदम शॉर्ट काढायच्या की खूप जास्त लिहित नाही बसायचं, खूप जास्त हे कवर नाही करायचं, फक्त ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत पण त्या लक्षात राहत नाही आहेत अशा गोष्टी फक्त या 15 दिवसात आपल्याला करायच्या. त्यामुळं मी इथं 15 दिवस दिलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये पण सगळ्यात जास्त काय करायचं, PYQ daily daily PYQ बघायचे आणि डेली सॉल्व करायचे आहेत. आणि कोणत्या PYQमधून एवढं कळतं आपल्याला की कोणत्या टॉपिकला आपल्याला सर्वात जास्त प्रेफरन्स द्यायचं आहे वगैरे, तर हे त्यामुळं PYQ solve करणं हे डेली आपल्यासाठी गरजेचं आहे. त्यानंतर 15 दिवसामध्ये हे समजलं आपल्याला की नोट्स काढायच्या वगैरे, शॉर्ट नोट्स एकदम शॉर्ट काढायच्या. त्यानंतर जिओ पॉलिटी इकॉनॉमी अँड मला तरी वाटतं जिओच्या काढायची गरज नाही. पॉलिटीच्या कलमा वगैरे थोड्याफार तुम्ही लक्षात राहत नसेल तर तुम्ही त्याचे काढू शकता. त्याच्यानंतर इकॉनॉमिक्सच्या, जसं की पंचवार्षिक योजना झाले, त्यानंतर चलनवाढ झाली वगैरे, काही गोष्टी जर तुमच्या लक्षात राहत नसेल तर इकॉनॉमिक्सचे पण तुम्ही शॉर्ट नोट्स काढून ठेवू शकता. आणि त्याच्यानंतर सायन्सच्या पण काही गोष्टी, समजा फॉर्म्युले झाले, फिजिक्सचे फॉर्म्युले झाले, त्याच्यानंतर केमिस्ट्रीचे फॉर्म्युले झाले, तर ह्या गोष्टी तुम्ही शॉर्ट नोट्स म्हणून काढून ठेवू शकता, कारण की तुम्हाला नंतर ते थर्ड रिव्हिजनसाठी खूप छान प्रकारे तुमची थर्ड रिव्हिजन होऊन जाईल. आणि त्यानंतर आता इथे काय राहिले की हिस्ट्री, हां सॉरी हिस्ट्रीमध्ये पण आपण काय काढू शकतो की काँग्रेस अधिवेशन वगैरे किंवा कोणते कोणते ॲक्ट झाले, तर ते एक सिक्वेन्सनुसार तुम्ही एक सिक्वेन्स तयार करा. हिस्ट्रीचं कसं आहे, तुम्ही एक सिक्वेन्स तयार करा की कुठपासनं सुरुवात झाली, मग त्यानंतर काय झालं, त्यानंतर काय झालं, कोणते ॲक्ट झाले, त्याच्यानंतर मग ही जी सिक्वेन्स आहे, तुम्ही हे सिक्वेन्स जर तुम्ही नोट्स काढून ठेवले तर तुम्हाला लगेच पूर्ण होल हिस्ट्री कवर करण्यामध्ये खूप म्हणजे एक छान इंटरेस्ट पण येईल आणि तुमचा सिलेबस पण पटकन कवर होऊन जाईल. ओके, त्याच्यानंतर हे 15 दिवसामध्ये आपल्याला काय करायचे आहेत, शॉर्ट नोट्स काढायचे, शॉर्ट नोट्स. ओके, आणि हे नंतर ही झाली आपली सेकंड रिव्हिजन. आता थर्ड रिव्हिजनसाठी आपल्याला काय करायचं, फक्त 7 डेज आहे, म्हणजे आपल्याला कमीत कमी 1 डे 1 सब्जेक्ट असं असणार आहे. ओके, आता तुम्ही म्हणसाल की एका दिवसात एक सब्जेक्ट कसं काय होणार, तर होतो. मी पहिले पण या गोष्टी केलेल्या आहेत आणि एका दिवसात एक सब्जेक्ट होतो. पूर्ण आपल्याला वाचायचं नाही आहे, ज्या गोष्टी आपल्या लक्षात राहिल्या नाहीत त्या गोष्टींचे आपण ऑलरेडी शॉर्ट नोट्स काढलेले आहेत. तर काय करायचं, सगळ्यात पहिले बुक घ्यायचं, जे पण बुक तुम्ही यूज करत असाल ते, आणि त्याच्यानंतर फक्त लुक म्हणजे गो थ्रू करायचं, म्हणजे वाचत नाही बसायचं पूर्ण. एकतर आपण हायलाईट केलेलं असतं किंवा मग अंडरलाईन केलेले असते, तर त्या गोष्टी फक्त गो थ्रू करायच्या, एकदम पटपट करून घ्यायच्या. आणि त्याच्यानंतर हाफ डेमध्ये जर तुमचं झालं ना, आणि त्यानंतर 2 तास जरी दिले तर तुमचे शॉर्ट नोट्स वाचून होऊन जातात. ही झाली तुमची थर्ड रिव्हिजन. समजा तुम्ही थर्ड रिव्हिजनमध्ये हे केलं की पूर्ण बुक तुम्ही एकदा डोळे नजरे खालून काढून घ्यायचं, त्याच्यानंतर शॉर्ट नोट्स वाचून घ्यायच्या आणि मग हेच 1 day 1 subject, 1 day 1 subject असं करायचं. त्याच्यानंतर इथं आपल्याला CSATचं एक सांगायचं राहून गेलं की CSAT आपल्याला क्वालिफाईंग झालेला आहे आता. आणि मला तरी असं वाटतं की CSATचा पेपर क्वालिफाय करायला कोणाला एवढं हार्ड नाही गेलं पाहिजे, पण तरी एक सांगते की फर्स्ट आणि सेकंड रिव्हिजनमध्ये आपण जरी वेळ दिलेला नसला तरी शेवटच्या 15 दिवसामध्ये आपल्याला CSATसाठी डेली 1 तास तरी कमीत कमी द्यायचा. आणि द्यायचा म्हणजे काय करायचं की तुम्हाला सॉल्व करत बसायचं नाही आहे किंवा पेपर सॉल्व करायचे नाही, फक्त तुम्हाला बघायचे आहेत की मागच्या वर्षांचे जेवढे पण काही क्वेश्चन पेपर्स आहेत समजा, तर तुम्ही 2-4 क्वेश्चन पेपर घ्यायचे आणि त्याच्यानंतर फक्त बघायचे की कशा प्रकारचे क्वेश्चन आलेले आहे, हां, त्यांचे आन्सर कसे आलेले आहेत ते सुद्धा बघून घ्यायचे आणि का म्हणून ते आन्सर आलेत हे पण बघून घ्यायचं. एकदम परफेक्ट ॲनालिसिस करायचं. म्हणजे तुम्हाला सॉल्व करायची गरज नाही आहे, तुम्हाला सॉल्व करायला सांगत नाही, फक्त बघून घ्या, कारण तुम्हाला नंतर जेव्हा पेपर एक्झामच्या टाईमला तुम्ही गोंधळणार नाही वगैरे. ओके, मग एक तास तुम्ही ह्या लास्टच्या 15 दिवसामध्ये CSAT करायचं. त्याच्यानंतर आता ही झाली तुमची थर्ड रिव्हिजन आणि सेम ॲज सेम थर्ड रिव्हिजनसारखीच तुम्हाला फोर्थ रिव्हिजन करायची सेम, की one day one subject. Okay, one day one subject. आणि माझी पण ही स्ट्रॅटर्जी आहे की मी पण 4 रिव्हिजन करणार आहे या 60 डेजमध्ये. आणि सप्टेंबरचे हे 4-5 दिवस मी काही लक्षात घेतलेले नाही आहे, कारण की 4-5 दिवस कशात पण निघून जाणार, मध्येच दसरा वगैरे आहे, असं तसं दिवाळी वगैरे, तर 4-5 दिवस आपले त्याच्यामध्ये निघून जाणार, म्हणून मी ते काउंट केलेले नाही आहे. तुम्ही पण करू नका. असं समजा की आपल्याकडे फक्त 60 दिवस आहे आणि 60 दिवसामध्ये आपल्याला 4 रिव्हिजन करायचे आहेत आणि 1 डिसेंबरला आपली राज्यसेवा आहे आणि आपल्या सगळ्यांना मिळून राज्यसेवा प्री क्लिअर करायची सगळ्यांना सोबत, कारण की हा आपल्यासाठी लास्ट अटेम्प्ट आहे MCQ type, नंतर आपल्याला डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे. म्हणून सगळ्यांनी याच्यामध्ये लक्ष द्या चांगलं आणि सगळ्यांना ऑल the best. मी तसं डेली आजपासून माझा व्लॉग सुरू करणार आहे, शॉर्टकटमध्ये मी टाकत जाईल जसं मला जमेल तसं. अभ्यास करून तेवढं काही होत नाही व्हिडिओ एडिटिंग वगैरे, तर प्लीज तुम्ही मला जर तुम्हाला आवडला असेल प्लॅन वगैरे माझा, तर तुम्ही पण माझ्यासोबत डेली अपडेट राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.